एकच भूमिका आहे. काय भूमिका आहे? हा जिव्हाळा, हे प्रेम एकमेकामध्ये एकमेकाला देव घेऊ व्हावी, देणं घेणं व्हावं, ही देवघेव होण्याकरता ही योजना आहे. आणि म्हणून आज पाहिलं तर ज्या महात्म्यांचं ते मंडप आहे, ज्यांचं मंदिर आहे, ज्यांचं ट्रस्ट मंडळ आहे आणि त्यांना जोडून हा जो काही एकादश मंडळ आहे, हे सगळ्यांच्या विचाराने हा सोहळा तयार होतोय. आणि या सोहळ्याचं निमित्त काय आहे? एकमेका सहाय्य करून अवघे धरू. हा म्हणतो माझं बरोबर, नेमकं बरोबर कोणाचं? एका विचाराने पाहिलं तर हे पण आता गळ्यात टाकले, हे सफेद कुठले, हे लाल कुठले, पिवळे कुठले, हे पानं कुठले, जर पाहिलं तर वेगळे वेगळे आहेत का नाही? पण काय केलं त्यांनी एकत्र येण्याकरता? काय केलं? सूत्र घेतलं, सूत्र तयार केलं. काय सूत्र तयार केलं? त्याच्यामध्ये हा जो काही धागा आहे, हा धागा आणि त्या धाग्याच्या आणि संबंधाने हे सगळ्यांना एकत्र आणलं आणि एकत्र आणून त्याला हार म्हणतात. म्हणजे सगळ्या जीवाचा आणि जो काही हरवलेली अवस्था आहे ती समाविष्ट करून, म्हणजे समन्वय करून देणारी अवस्था म्हणजे समजून. समन्वय घालणारी अवस्था म्हणजे समजून, समन्वय घातलेला आहे. तसं तुमचं आमचं समन्वय घालावं. सगळे एकच आहे, एकाच बापाची लेकरं आहेत, पण मानायला तयार. इकडे पहा ना, एक प्रमाण असं आठवतं, देखे मनुष्य जात सकळ स्वभावतात. आता भजनाचे लायक आहेत का नाही? पण पुढच्या वय काय सांगतात? काय झालं? ही आठवा झाली, भजनशील आहे, देव म्हणतात हे भजनाचे लायक आहे, देवालाही मान्य आहे आणि आपणही तो रोज वर्णन करतोय. पण पुढची ओवी काय सांगते? म्हणजे ओळखी विन, ओळखच नाही का? ओळखीची जी रीत आहे ते संताकडे आहे आणि ती संतांच्या संबंधात जात नाही तोपर्यंत फैसला नाही. गज माणूस आलाय पण त्याचा जो काही संबंध आहे तो ओळखीमध्ये आहे, ज्ञानामध्ये आहे. ज्ञान कुठे आहे? ज्ञान कुठे असतं? कुठे मिळते? बाजारात मिळते का? हे ज्ञान कुठे आहे मला सांगा. हा जो काही नरदेह जो आलेला आहे हा ज्ञानच घेऊन आले का रिकामा आलेला आहे?
चांगला विचार करायचा आहे. रिकामा आलाय का ज्ञान घेऊन आलेला आहे? ज्ञान घेऊनच आलेला आहे. विसरलाय म्हणजे काय झालेलं आहे? भ्रम झालेला आहे. तो तिथंच आहे, भ्रम झालेला आहे. तो कुठे गेलेलाच नाही, पण भ्रम झालेला आहे. मला वाटतं पाचवी आधी आता आणि 500-700 लोकांचा भाग आहे, 500-700 लोकांचा भाग आहे. भ्रांतीपासून हिरतले,
गुरुवाक्ये मन धुतले.
मग आत्मस्वरूपी घातले. हा हा आता कुठे येतो? तिथंच आहे का नाही? पण भ्रांती आलेली आहे. भ्रांती बाजूला गेली की ते तिथंच आहे. तसंच आहे. आपण कुठे आहे? आपण कुठे आहे? आपण कुठे हरवलोय? आपण आपल्या जवळच आहे, पण शोधायला बाहेर चाललेलो आहे. माऊली कुठे गेली?
तिकडे तिकडे आहे.
गेले का? नाही नाही, पोरांना रोज वळण दिलेलं आहे त्यांनी, रोज वळण दिलेलं आहे. पोरं प्रवचनाला बसवतात. तुम्ही ऐकलं का नाही, पण मला ऐकायला येतं बुवा. हे मुलं रोज शिकवणीत असे काही प्रमाणात ठेवतात आणि एवढं लक्षात ठेवलं आहे, प्रत्येकाने लक्षात ठेवलेलं आहे. तर म्हणे लहान लहान मुलं शाळेत जातात आणि शाळेत गेले ना, अनुभव सांगतो बरं का, गोष्ट नाही. शाळेत जातात आणि शाळेतून मग हळूहळू येत नाही, पळत येतात. सुट्टी झाली ना पळत येतात, पळता पळता पळतात, पडले तर कपडे फाटतात, फाटले तर रडतात. मग का उद्याला कपडे परत दुसरे नाही. तेव्हा असा दुष्काळ होता म्हणून ते रडायचे. आता काही नाही, आता कपड्याला तोटाच नाही, आता रडायचा प्रश्नच येत नाही, कोणी रडतच नाही, कारण जिकडे तिकडे कपडाच झाला आहे. का तर कापूस मोकाट पिकून राहिला या खानदेशामध्ये. हे महिला मंडळाला सगळं माहिती आहे. इकडच्या जर भागात गेला ना तर नुसते गाडीवरच लोळतात, असं काही मोकळं लोळायला मागतच नाही. का कापूस तसं तो धागा तुटला, कपडे फाटले म्हणून रडत आला. म्हातारी रक्त बसली होती दारात. काय झालं बाळा? काय नाही लागलं का? रक्त निघालं म्हणे. काही नाही काही नाही, रक्त बिक्त काय नाही, चटी फाटली. रक्ताकडे लक्ष नाही, कपड्याकडे कापसावर एवढा जीव आहे. आणि ते मग म्हातारीने सांगितलं द्या इकडे काढून, दिली ते काढून, बसली जीव. संध्याकाळी 6ची वेळ होती आणि असं करता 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 शिवत राहिली, शिवत राहिली, थोडं राहिली शिवायचं आणि तो दोरा कमी आला आणि ती सुई निसटली ना, पडली. आता म्हातारीचे डोळे माझ्यासारखे कमी, चष्मा घालून नाही नीट कळत नाही. भाऊला सांगितले ज्ञानेश्वरी दाखव मला. आणि मग ती सुई हरवली, ती शोधायला लागली, हात पसरते पण ती सुई हाताला लागत नाही, हाताला स्पर्श होत नाही तोपर्यंत आजी हात वर करत नाही. पुढचा माणूस आला, आजीबाई काय शोधते म्हणे, सुई हरवली. मग लाईटमध्ये पाहावं म्हणे. काय सांगितलं दृष्टांत कशासाठी? लाईटमध्ये पाहावं. कशासाठी सांगतो होय? लाईटमध्ये पाहावं. म्हातारी उठली, लाईट लागली तिथे गेली. आता किती पिढ्या गेल्यावर सापडेल?
तसा हृदयातच आपण हरवलोय, आपल्याच हृदयात आपण हरवलोय. आता आपण बाहेर शोधायला चाललोय. हां, धर्म धर्म आपण करत राहिलो का? आज या भागाला, उद्या त्या भागाला, उद्या त्या भागाला, उद्या त्या भागाला, असं फिरता फिरता चारी कोण फिरून आलो, पण आपण आपल्याला सापडलो का? बऱ्याच जगामध्ये फिरले पण जनार्दन सापडला. जगभर फिरतोय पण जनार्दन सापडत नाही. जगात जनार्दन नाही का? हे सगळं जनार्दनच आहे, पण आम्ही त्याला जग म्हणून ओळखतो, त्यामुळे आमची भ्रांती जात नाही. भ्रांती गेली तर आपण आपल्या जवळच आहे. भ्रांतीपासून हिरतले गुरुवाक्य आत्मस्वरूपी घातले. आणि किती वेळ लागला, किती वेळ लागला आपल्या स्वरूपात आपल्याला जाण्याकरता? हा, गुरुवाक्याने मन धुवायचं आहे आपल्याला. मन धुण्याकरता गुरुने वाक्य दिलेलं आहे, कानात पेरलंय, ते मनाला समजवायचं आहे. मनात उतरलं पाहिजे, मन तसं झालं पाहिजे. मनाचाच खेळ आहे हा. कानाला झाले पण मनाला, आणि ही गोष्ट होत नाही तोपर्यंत आम्ही म्हणतो आम्हाला बोध झालेला आहे. आता झालाय का वयाचा आहे कळतच नाही. बोध झाला म्हणजे नेमकं काय? आम्ही देव झालो. बोध झाला म्हणजे आम्ही देव झालो. आता माणसं राहिलो, पण अजून माणसं गेलेत का देव आहे का? दाखवा ना, आहे का? आम्ही अजून माणसं म्हणूनच आहोत. माणसाचाच व्यवहार चालू आहे, देवाचा व्यवहार आहे का? देवाचा व्यवहार झाला असेल तर आनंदाला पूर, आनंदाला पूर येईल का? देवाला देव भेटल्यानंतर आनंदाला पूर येतो. अहो साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे. पौर्णिमेचा चंद्र आणि समुद्र कधी जर संबंध आला तर तुम्ही पाहायला का तो उचमळतो. पौर्णिमेचा चंद्र खाली उचमळतो. संबंध काय आहे सांगा ना, काय संबंध आहे त्याचा त्याचा? पण आनंद होतोय केव्हा? पूर्ततेचा दिवस आलो. तसं आम्हाला बोधाचा निर्णय काढल्यावर उचमळतो, उचमळतो. काय झालं, काय झालं? वेडा झाला म्हणे, वेडा झाला. कामातून गेला पोरगा, कामातून गेला का कारणी लागला? सांगा ना. हा, खरं सांगितलं तर राग येतो, खोटं सांगितलं तर गुदगुल्या होतात. आम्हाला खरं सांगावं का खोटं सांगावं? ही खरं सांगण्याची जागा आहे का खोटं? हा, जेथे आनंदाचा पूर आला सावळा देखियला नंदाचा, नंदाचा, नंदाचा. का नाही? काही गवळणी असे सांगतात नंदाचा कार्टा, नंदाचा कार्टा असंही सांगतात. आता काय सांगतात? किती बाई चोरटा, नंदाचा कार्टा, लय बाई चोरटा. त्याने काय केलं? त्याने नाही माझं ऐकलं. माठातून माझ्या माठ, कोणत्या माठातून? त्या का या हेच कळत नाही. माठातून बाई माझ्या दही दूध चोरलं. काय केलं? माझ्या माठातलं दही दूध चोरून खाल्लं. आ माझ्या माठातलं गवळण सांगते, गवळण बरं का, हा राधा गवळण सांगते, राधा गवळण, जिला राधा गवळण अवस्था आहे तिला राधा गवळण म्हणतात. ती बाहेरची का असली जे ते त्यांनी समजायचं आहे. हा एक एक गवळणीचा एक एक अनुभव आहे. तसंही ते या जीवनामध्ये जर पाहिलं तर आपल्याला देवाचा शोध घ्यायचा, कुठे गेलं पाहिजे, देव कुठे आहे, देव कुठे राहतो, देवाचा तपास ज्याच्या करता आलो आपण, शोध लावण्याकरताच आलो आपण. देव कुठे राहतो? काही म्हणतात गोकुळात राहतो. तुमचा काय अनुभव असेल मला माहीत नाही. काही म्हणतात गोकुळात राहतो देव, काही म्हणतात द्वारकेला राहतो, नाही का? द्वारकेला राहता का नाही? हां, काही म्हणतात आता अयोध्येला राहतो. काही म्हणजे प्रत्येकाचा अनुभव आहे. आणि आपण म्हणतो आपल्या समोर राहतो, आणि आपल्या पाठीमागे राहतो, आपल्या समोर राहतो. आता नेमका कोण कोण कोणाचा? हां, आणि हीच गोष्ट राधेला कृष्ण सांगतो का, राधे माझी ओळख सांग, माझी ओळख सांग, मी कोणाचा कोण आहे सांग ना. आणि माझी ओळख जर सांगता येत नसेल तर तुझा माझा संबंध काय? गवळण म्हणते अरे तुझा माझा संबंध येईल ना, पण तुझा आणि माझा जोड बसणार नाही का? तू कृष्ण काळा आहेस आणि मी राधा नाही, तुझी माझी. आ कृष्णा पदराला धरू नको सोड. गवळण सांगते बरं का, अनुभव सांगते बरं का. हा, तो ऐकत नाही, तो पदर सोडत नाही. ती म्हणते थांब जरा, मी जाते जाते, जाऊन सांगेल नंद मामूजीला. काय सांगेल? जाते आणि माझ्या नंद मामूजीला सांगते, मोडील तुझी खोड, काना पदराला धरू नको सोड. एक एक पुरावे, एक एक पुरावे. आणि ती गोष्ट जर पाहिलं तर आजही तसंच आहे, आज बी तसंच आहे, आज बी तसंच आहे. ह्याच्या गवळणीचा जो संबंध आहे, देव म्हणतात तुझा माझा संबंध आलेला आहे, तुझा माझा संबंध आलेला आहे, तो कधी वेगळा होऊ शकत नाही. कारण मी आलोय ना, तर माझा जन्म मथुरेत झाला असेल तर पण मला मथुरेत राहायचं नाही, मला गोकुळात राहायचं. काय सांगते? मी आलोय ना, मग मला मथुरेत राहायचं नाही, मला गोकुळात राहायचं. आता गोकुळात राहायला आलाय, पण गोकुळवासियांना कळतोय पुढे हा गोकुळात आहे म्हणून. हा, गोकुळात आहे म्हणून किती लोकांना कळतो आणि गोकुळाला सोडून त्याला राहताच येत नाही. सगळं वेळ गोकुळाला त्यांनीच लावलंय, पण आम्ही कोणावर आळ घेतो? आम्ही विसंगती झालेली आहे. आम्हाला कोणाचं तरी नाव सांगितलं जाते, कोणाचा तरी विक्षेप घेतला जाते. आता काल्पनिक विक्षेप चालेल का तिथे? नाही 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 नाही, चालतच नाही. पण माणसं कल्पनेचाच विचार करतात. हा, गोकुळाला बाई गोकुळाला वेड लावी तुझा कान्हा. आपल्याला हे वेड कोणी लावलंय? वेड कोणी बनवलंय? भगवंतानी बनवलंय. गोकुळात, गोकुळातला आनंद त्या गोकुळात का ह्या गोकुळात, हे जे त्यांनी पाहायचं आहे. कुठल्या गोकुळात चाललंय? ह्या गोकुळात चाललंय, ह्या गोकुळात चाललंय. कधी बसून? सद्गुरू जोपर्यंत आपल्यामध्ये आणि अंतकरणापूर्वक आपल्याला आणि साथ देत नाही तोपर्यंत ही कळेल, तरच कळेल. एरवी कळणार नाही. सद्गुरू साथ आहे तोपर्यंतच कळेल, सद्गुरू संबंध आहे तोपर्यंतच कळेल, देव अनुकूल होईल तोपर्यंतच प्रेमभावाच्या लाटा उसळतील, एरवी उसळणार नाही. आणि ते होण्याकरता जर पाहिलं तर या गोकुळामध्ये जी अवस्था आहे ती इतर कुठेही नाही. आणि म्हणून तर गवळणी बऱ्याच सांगतात, बऱ्याच सांगतात, अनुभव त्यांचा सांगतात. काय आपल्याकडं काय गोष्ट असेल मला माहीत नाही, पण गोकुळामधली अवस्था सांगतो, गोकुळामधली अवस्था सांगतो. तर त्या गवळणींना ते माहीत झालं बुवा, यशोदेला पुत्र झाला, यशोदेला पुत्र झाला. आणि म्हणून ती गवळण अभंगाचा पुरावा देऊन सांगते. हा, अभंगाचा पुरावा देऊन सांगते. तुमचा पाठ नाही का आपण? हा, गवळण म्हणे आणि यशोदेला पुत्र झाला. काय सांगते आता मला सांगा, आपलं घर सोडून, आपलं व्यवहार सोडून आणि आता तिला पुत्र झालाय, मग तुम्हाला काय? पण ते म्हणे नाही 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 नाही, तो मुलगा जो झालेला आहे तो नुसता त्यांचाच नसून सगळ्या गोकुळात आहे. त्यांना अनुभव आलेला होता. त्या त्यांच्या गोकुळापुरता नाही, सगळ्यांच्या गोकुळापुरता आहे, सर्व गोकुळवाशांचा आहे तो. आणि म्हणून ते सांगायचं, गवळण म्हणती गवळणीला यशोदेला पुत्र झाला. मग झाला असेल काय नवलाची गोष्ट? नाही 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 नाही, त्याच्याकरता आम्हाला काहीतरी घेऊन जावं लागेल. तेव्हा पद्धत होती, आता आहे का नाही मला माहीत नाही, तेव्हा पद्धत होती. काय झालं? वाण घेऊन या ताटी
नंदा घरी
नाही, एक धावी एकी पुढे, एक धावी ती तिच्या पुढे ती तिच्या पुढे, एक वाटी सुंठवडे.
एक
काय होत होतं आनंदाच्या भरीमध्ये सुंठवडे वाटत होते त्या वेळेला.
कोणाला काही मुलगा झाला, मुलगी झाली तर सुंठ वडे वाटत होते. आता तेव्हा खाली कोपरा नेत होते, काही भाग असा आहे, काही भाग असा आहे, ती आपली पद्धत. पण ते वेळेला सुंठ वडे वाटत होते. दुसरी गवळण अशी.